भिवंडी तालुक्यातील वालशिंद बाबदेव पाडा येथे सोरे परिवाराच्या वतीने स्वर्गीय कुसुम महादेव सोरे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाचे आयोजन करण्यात आले होते. पाचव्या पुण्यस्मरणानिमित्ताने कीर्तनकार हबप श्री उमेश महाराज दशरथे बीड, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्री महादू नारायण सोरे, श्री यशवंत महादू सोरे, संतोष महादू सोरे व संजय महादू सोरे यांच्या वतीने या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संपूर्ण पंचक्रोशीतील तालुक्यातून अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कैलासवासी कुसुम महादेव सोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
आणि ते निमित्त म्हणजे या सोरे परिवारातील आदरणीय श्री महादेव नारायण सोरे यांच्या पत्नी यशवंत भाऊ, संतोष भाऊ, संजय भाऊ तथा मीनाताई आणि सुवर्णाताई यांच्या मातोश्री, ज्यांना 5 वर्षापासून वैकुंठवासी म्हणावं लागतं, अशा वैकुंठवासी सौभाग्यवती कुसुमताई महादू सोरे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन त्यांच्या पश्चात असणारा हा सोरे परिवार यांनी केलेलं आहे. आणि त्या निमित्ताने जे कीर्तनाचं आयोजन केलं ती कीर्तनाची सेवा माझ्या वाट्याला.
सर्व सोरे परिवार, त्यामध्ये यशवंत भाऊ असतील, यांच्या माध्यमातून तथा आमचे परमार्थ स्नेही आदरणीय हरिभक्त परायण आमचे जनार्दन महाराज पाटील यांच्या आज्ञेतून ही सेवा करण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालेलं आहे. आपण माय बापाच्या पोटी जन्म घेतला आणि मग त्यांच्या पोटी जर जन्म घेतला असेल तर त्यांच्याविषयी आमच्या अंतःकरणात काही कृतज्ञता बुद्धी असली पाहिजे. त्यांच्याविषयीचे काही कर्तव्य, आई बापाविषयीच्या कर्तव्याचा विस्ताराने विचार सांगितला. पण सगळा विस्तार न करता अगदी थोडक्यात जर सांगायचं ठरलं तर देवी भागवतातल्या प्रसाद पुत्र म्हणून घेण्याचा अधिकार कोणाला आहे, पुत्राची पुत्रता कशात आहे कळत नव्हतं, पाणी पिणं हेही कळत नव्हतं. माझ्या पदरची भाषा नाही, विश्वमौली ज्ञानोबारायची भाषा आहे. ज्ञानोबाराय म्हणतात लेकराला काही कळत नाही, त्याला भूक लागलेली कळत नाही, एवढंच नाही त्याला सांगता येत नाही, मग त्याची तहान भूक कोणाला लागते? त्याची तहान भूक त्याच्या आईला लागते. आपले तहान भूक नेणे तानया निकेते माऊलीशीच करणे, एवढी ओवी आता मला पाहिजे. तर भूक लागली लेकराला करणे त्या आईला कळतं. याला माझ्या घरातलं उदाहरण सांगतो, माझ्या बहिणीचं. आणि त्या कीर्तनामध्ये एक बाई आपल्या मतिमंद पोराला घेऊन आली. घटना घडली, मतिमंद पोर. नवरात्रीच्या महापर्वातलं हे निर्याण म्हणजे काय आहे? खरं तर यशवंत भाऊ, संतोष भाऊ आणि संजय भाऊ, जेव्हा तिला लक्षात आलं कुसुमताईंना की आता माझं शरीर मला जगायला साथ देत नाही, मग तेव्हा तिनं काय केलं, आपली तिन्ही मुलं आदिशक्तीच्या ओटीत घातले आणि आपला निर्याणाचा दिवस नवमी असा तिनं ठेवला आणि हे लोकीची यात्रा संपवली. त्यांच्या जाण्याने आदरणीय यशवंत भाऊ सोरे, संतोष भाऊ, संजय भाऊ, मीनाताई आणि सुवर्णाताई यांच्या जीवनातलं मातृछत्र गेलं. खरं तरी सगळी संपन्न आहेत. हो, आपापल्या घरी सुनील पाटील यांना सुवर्णाताई दिलेली आहे, ती तिच्या घरी सुखी आहे.
आदरणीय श्रीमती मीनाताई ज्या सुनील लसणे यांना दिलेल्या होत्या, त्या त्यांच्या घरी सुखी आहेत. संजय, संतोष हे सुद्धा आपापल्या व्यवसायात, आपापल्या उद्योगात संपन्न आहे. यशवंत भाऊ सुद्धा की ज्यांना राजकीय वलय आहे, बीजेपीचं या ठिकाणचं व्यापारी संघटनेचं या जिल्ह्याचं नेतृत्व दायित्व पक्षाने मोठ्या जबाबदारीनं त्यांच्यावर सोपवलेलं आहे आणि ते त्या जबाबदारीचा निर्वाह मोठ्या समर्थपणे करत आहे. असं जरी असलं, एवढी संपन्नता जरी असली तर आईच्या छत्रा वाचून जीवन माणसाचं पोरकं असतं. त्यांच्या हृदयात ती सल निश्चित आहे आणि आईविषयी प्रेम असल्यामुळेच पाचव्या वर्षी एवढ्या गोड कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. पण या पाची भावंडांना सांगेन, जरी आई गेली अजून पित्याचं छत्र तुमच्या डोक्यावर आहे. खरं सांगतो मंडळी, वयाच्या 50च्या नंतर बायको जाणं हे फार मोठं दुःख आहे. त्याचं कारण सांगतो. आपल्याकडे पहा, पुरुषांपेक्षा बायकोचं वय कमी का? त्याचं कारण काय? त्याचं कारण आहे, स्त्री घरामध्ये मिसळलेली असते. अटॅचमेंट म्हणतो ना आपण, पुरुषापेक्षा स्त्रीची घरामध्ये काय असते? जास्त असते, पुरुषाची कमी असते. मग काय होतं, पुरुष जर गेला आणि बाई जर मागे राहिली तर ती घरामध्ये आधीच गुंतलेली असते, तिची अटॅचमेंट असते, मग तिला जगणं सोपं जातं. मग बाई जर आधी गेली आणि पुरुष जर नंतर गेला, त्याला जगायला जड जातं. का? कारण त्या घरात जुळलेला नसतो पुरुष, जुळलेला नसतो. आणि अशा काही अडचणी असतात त्या बायकोशिवाय कोणाला सांगता येत नसतं. असं काय असतं ते बायकोलाच सांगता येतं. आणि अशा वयात जिचा आधार पाहिजे होता त्या वयामध्ये आदरणीय महादू नारायणराव सोरे यांनाही पत्नीचा वियोग झाला. पण मी पाची भावंडांना सांगेन, ज्यांचा हात धरून ज्यांच्याकडे पाहून तुमची आई या सोरे परिवारामध्ये आली होती, आता त्याचा आधार तुम्ही बना. वडिलांची सेवा जशी तुम्ही आईची केली आणि वडिलांची करता तशीच सेवा करत राहा, हीच खरी आईला श्रद्धांजली आहे. अशी भावना व्यक्त करून पुन्हा एकदा सर्व वैष्णव गुणीजन महाराज मंडळी यांचे आभार मानून अभंगावर जे काही बोलू शकलो ते माझ्या वारकरी शिक्षण संस्थेतले गुरुवर्य, माझे गुरुवर्य संत बंडातात्या कराडकर यांच्या चरणी समर्पित करून वाणीला पूर्णविराम. पुन्हा एकदा साधू समाजाच्या चरणी विनम्र अभिवादन. तुका.